शेतकरी मित्रांनो, मी विकी पाटील आपलं खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार 27 ऑगस्ट 2024चा तुम्हाला मी धुळे बैल बाजार दाखवण्यासाठी आलेलो आहे. तर मित्रांनो, पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळे धुळे बाजार आता कमी भरलेलं आहे आणि पोळ्यानिमित्त एक नंबर जोडे विक्रीसाठी आणलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेतकऱ्यांच्या आणि व्यापाऱ्यांच्या जोड्या पण दाखवणार आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. पैलू शेठ नमस्ते, क्या ऑफर आहे जोडी की?
नमस्कार नमस्कार. यांची 31 सांगायचे.
सांगायला 1,31,000 रुपये ऑफर आहे.
हो,
बाजारामध्ये कितीला मागणी झालेली?
मागू राहिले त्यांना 95ला.
बरोबर, 95,000ला मागताय तिला. कुठली खरेदी?
बेलीची.
बेले बाजारची संपूर्ण खरेदी आणली आहे मित्रांनो. किती जोडे आणलेले आहेत आपण?
आपण 8 बैल आणलेले.
8 बैल आणले. दाताला कसे दोघी?
सहा सहा जाते दोघी.
दाताला दोघी 6 6 दात आहेत.
हो, दोघी मामा वासे ते.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहे. मामा भाषेत बरोबर, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत.
हो,
मार्के भाषे स्वतः मालक असणार आहेत. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर आपण व्हिडिओच्या खाली त्यांचा नंबर टाकलेला असतो, तर नक्की खरेदी करण्याचा प्रयत्न करा.
हे बाबा आपले लासलगावचे. या इकडे थोडा लावा ना उभा.
आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. जय जवान जय किसान. पैदू शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण जोड्या आज?
आपण 8 बैल आणलेले. हो, बेलीची.
8 बैल आणलेले आहेत. संपूर्ण खरेदी कुठली याची? बेले बाजाराची.
हो,
तर दाताला कशी दोघी आहे?
सहा सहा जाते दोघी.
दाताला दोघी 6 6 दात आहेत.
हो, गाड्या वगैरेची चुपून देऊ.
गॅरंटी का यांची? फुल गॅरंटी एकदम.
हो,
बाजारामध्ये कितीला मागता येईल?
95ला मागू राहिले त्यांना.
95ला द्यायला कितीला मग आपण?
करून घेऊ 2-3 हजार कमी.
2-4 हजार रुपये कमी होणार आहेत.
हो,
संपूर्ण खरेदी बेले बाजाराची. आणि पोळ्यानिमित्त काय ऑफर आहे शेतकरीसाठी?
ऑफर देऊन देऊ. एक बैल आहे ना आपल्या पैशी. हो हो, एक एक बैल फिरी.
ऑफरमध्ये द्यायचं का? एक जोडी घेतली तर एक बैल फ्री का? 100%.
हो,
बरोबर. मित्रांनो, खिल्लार जोडी घ्या बरं, पुढे घ्या जरा. मित्रांनो, जोडी वगैरे चांगली आहे, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बसेस स्वतः मालक असणार आहेत. जर शेतकरी मित्रांना खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. फैजू शेठ म्हणून व्यापारी मित्रांनो, धुळे कृषी उत्पन्न बाजारला यांची दावा नसते. पाहू शकता आपण. पोळ्यानिमित्त भव्य ऑफर ठेवलेली मित्रांनो. एक जर जोडी घेतली तर एक फ्री आहे 100%.
एक फिरी देऊन देऊ.
बरोबर.
हो, सर्व गॅरंटी, मार्क्या बच्च्याची गॅरंटी.
गॅरंटी यांची संपूर्ण आहेत. मार्के बसेचे आपण मालक असणार, फुल गॅरंटी. बरोबर
पोयानंतर आणलेले बैल.
बरोबर. आपलं नाव नंबर सांगा बरं.
हो, आपला पैसे 8329651512.
बरोबर. मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा. चल फैजू शेठ, झाला का व्यवहार?
बोलून घ्या. हा झाला, 1 लाखला गेले.
कसा केलेला आहे व्यवहार आपण? 1 लाखला व्यवहार केलेला आहे.
हो हो, हे बोला, नाव सांगा.
घेणारे कोण आहेत? तुम्हीच का? दादा नाव काय आपलं? कुठले राहणार आपण? बरोबर. व्यवहार हा 1 लाखला केलेला आहे.
हो,
दादा नाव काय आपल्याला?
92,000चा व्यवहार झालेला आहे.
बरोबर, जयसिंग राजपूत.
चैन सिंग राजपूत.
तर आपण गॅरंटी काय दिली यांना?
सर्व गॅरंटी, गाडा वगैरेची, मार्क्या बशाची.
फुल गॅरंटी. मार्के पैशाचे आपण मालक असणार आहेत.
92,000ची 92,000 व्यवहार झाला आहे.
व्यवहार झालेला आहे.
12,000 रुपये बेनं दिले आणि
बरोबर.
12,000 दिलेले
मारा याची बैठा बटा उद्याचीच गॅरंटी यांची.
स्वतः हे मालक असणार आहेत. बरोबर.
हा, पुढच्या मंगळवारी बाकीचे पैसे द्यायची भाषा आहे.
पैसे देणार बाकी आपण. बरोबर. मारा. मित्रांनो, 92,000ला व्यवहार झालेला आहे या ठिकाणी. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण दिली. मार्के पैशाचे मालक असणार आहेत.
हो, हा, त्यांना 12,000 दिलेले फक्त.
92,000ला व्यवहार झालेला आहे. 12,000 रुपये दिलेले आहेत.
हा, नको मग. नाव काय? चैन सिंग राजपूत.
नाही, 12,000 दिलेले पुढच्या हप्त्याला पैसे.
बारा हजार देणार, पुढच्या मंगळवारी 80,000 रुपये द्यायची भाषा आहे.
मार्क्या बच्याची फायनल अजून.
मार्क्या बस.
शेठ नमस्कार, काय ऑफर है बैलांची?
नमस्कार. 55,000.
बोलने का 55,000 और देने का फाइनल कितने तक होगा?
हाँ, फाइनल 45,000 है.
45,000. किसने मांगी है जोड़ी?
हाँ, महंगी 42,000.
कितने तक? 42 तक. दांतों में कैसी है ये?
दांतों में अच्छे हैं.
दांतों में कर दाते. गारंटी क्या है इनकी दोनों की?
गारंटी उनकी उस पड़गा फिरगा मारने आया वापिस.
बरोबर बरोबर बरोबर. तर मित्रांनो, मार्के बसचे स्वतः मालक असणार आहेत. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बसचे मालक असणार आहेत. ज्या शेतकरी बांधवांना खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर देणार आहे. पाहू शकता जोडी वगैरे, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करायची असेल तर आपण कॉन्टॅक्ट नंबर घेतो. तर आपलं नाव आणि नंबर सांगा बरं.
9822821572.
बरोबर. कितने लाए थे आज?
आज सात बैल लाए थे.
7 बैल आए थे, सब बेच डाले, खाली एक बाकी.
सब हो, शिरपुर और धुलिया.
कौन कौन से बाजार करते हो आप? बरोबर. कहाँ की खरेदी है?
ये एमपी के बैल, मध्य प्रदेश.
एमपी की खरेदी, मध्य प्रदेश की खरेदी. बरोबर. अपनी प्रॉपर दावण कहाँ पे रहते?
शिरपुर में.
शिरपूर में. हो बरोबर. तर मित्रांनो, शिरपूरला प्रॉपर दावण असते त्या ठिकाणी. आज धुळे बाजारामध्ये त्यांनी 5-6 बैल जोड्या विक्रीसाठी आणलेल्या होत्या. फक्त आता एकच जोडी उरलेली. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा नंबर टाकलेला आहे. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के भाषेचे स्वतः मालक असणार आहेत. शेतकरी मित्रांनो, धुळ्याचे प्रख्यात व्यापारी किरण दादा चौधरी यांचा बैलजोडीचा व्यवहार झालेला आहे. किरण दादा नमस्कार.
नमस्कार.
दिली काही?
हो, दिले.
कसा केला व्यवहार आपण?
बैल बदलाय.
बैल बदला किती?
42,000 रुपये.
42,000 रुपये. घेणारे कोण आहेत मग?
काका.
बरोबर. मित्रांनो, बैल बदला 42,000ला व्यवहार झालेला आहे. दादा, नाव काय आपल्याला?
गुलाब बंडू खंडलाय.
गुलाब बंडू. राहणार कुठले आपण? कल्लाच. बैल बदला 42,000 रुपये देणार आहेत आपल्याला.
यांचा बी घ्या.
बरं, नाव काय दादा आपलं?
लक्ष्मण खंडो देवरे.
लक्ष्मण खंडू डेवरे.
खंडो देवरे.
राहणार कुठले आपण?
खंडलाय.
कल्लाने. बरोबर. आपण बैल बदला केलेला आहे. दाताला कसं होतं दोघे?
सहा सहा होते.
दाताला दोघी 6-7 होते. आपण यांना गॅरंटी काय दिली मग?
तुला कामाची गॅरंटी दिली मार्के पैसे.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
हो.
मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत. बरोबर. तर आता किती रुपये बेने देणार ते?
त्याला देतील ना, काय बैल देणार आहे, काही पैसे देतील.
बरोबर बरोबर. त्यांची जोडी कोणती मग?
हे खिलारी बैल आहेत.
खिल्लारी जोडी का? बरोबर. हे दाताला कसं होतं दोघे?
सहा सहा होते.
दाताला 6-6 दात होते. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण ते.
एकदम. हो, मालक आहे.
मार्के बशी स्वतः मालक असणार आहेत तुम्ही. बरोबर. या बरं पुढे जरा जोडी.
गेल पुढे.
जोडी वगैरे चांगली मित्रांनो. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशी स्वतः मालक असणार आहेत. व्यवहार झालेला आहे जोडीचा.
युट्यूबवर.
तर मित्रांनो, धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला यांची प्रॉपर दावण असते.
धरा तुम्ही, धरा बैल धरा ना.
या.
असा करा, असा.